हां नमस्कार सर.
हां नमस्कार.
नमस्ते. गाव आपलं?
मी कोरोची गाव गाव कोरोची तालुका हातकणंगले जिल्हा Kolhapur.
बरं बरं बरं.
मधुकर नाव मधुकर मारुती पवळे.
बरं बरं.
अं, हे औषध घेऊन मी चार महिने झाले चालू केलेलं आहे.
हां.
घ्यायच्या आधी शुगर माझी अं, एकशे पंच्याण्णव अशी होती.
बरं बरं.
जेवणाआधी एकशे सहा म्हणजे एकशे पंच्याण्णव जेवणानंतरची होती.
बरं बरं.
मग दोन महिने कंटिन्यू ही घेतल्यानंतर मला हां दोन प्रोडक्ट घेतले.
डी आणि टी हे दोन प्रोडक्ट घेतला तुम्ही. बरं. हां.
त्यानंतर मला भरपूर फरक पडला आणि चेहरा वगैरे किंवा कामात म्हणजे हे जाणवते उत्साह जाणवते जाणवते.
हां हां. उत्साह वगैरे जाणवतो आहे आत्ता शुगर किती आहे तुमची आत्ताची?
आत्ता शुगर मी परवा दिवशी चेक केले अं, जेवल्यानंतरची एकशे सहा आहे.
हां. एकशे सहा आहे.
हां माझ्या गोळ्या पूर्णपणे दोन महिने दीड महिने झाले बंद झाल्या संपूर्ण.
बरं बरं. गोळ्या दोन महिने पूर्ण ॲलोपॅथी बंद आहे तुमच्या.
हां संपूर्ण बंद झाल्या.
मग ह्या डॉक्टरांनी बंद केलं आहे का तुमचं तुम्ही बंद केलं आहे
नाही काल मला गेल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की आता काय शुगर नॉर्मल आहे ते काय म्हणजे मी बोललो नाही त्यांना गोळ्या बंद आहेत परंतु मी माझ्या मनानंच गोळ्या बंद दोन महिने केल्या होत्या.
हां. बरं बरं. हां. केल्या होत्या. तरी पण रिपोर्ट तुमचा नॉर्मल आलेला आहे.
रिपोर्ट नॉर्मल झालेला आहे.
बरोबर. बाकी त्रास काय होते आता औषध घ्यायच्या आधी?
आत्ता त्रास आता मला असा काही नाही.
हां.
माझा अनेक मुळव्याधचा त्रास होता.
बरं बरं बरं.
तो पण टी टी घेता घेते वेळेस म्हणजे कमी झाला एकदम पूर्ण.
कमी झालेला आहे. बरोबर.
पूर्ण म्हणजे पूर्ण कमी.
आणि औषध घेताना काही चेहरा सुजलेला वगैरे काय म्हणत होता तुम्ही?
घ्यायच्या आधी चेहरा सुजलेला होता. वजन होते शहाऐंशी किलो.
बरं बरं बरं. हां.
ते आता बहात्तर त्र्याहत्तर वजन आहे. चेहरा वगैरे फ्रेश आहे.
बहात्तर त्र्याहत्तर वजन आहे.
दुपारची झोप कमी झाली बंद झाली.
बरं बरं बरं. चालेल चालेल. ओके. म्हणजे एकंदरीत तुम्ही औषधानं आमच्या समाधानी आहात.
एकंदरीत मला ऐंशी ते पंच्याऐंशी नव्वद टक्के चांगला फरक पडला आहे.
फरक पडलेला आहे. बरं बरं. ह्या म्हणजे आम्ही हां.
आता माझं हे औषध कंटिन्यू आहे.
आहे का? बरं बरं बरं. फक्त आता Antox T फक्त तुम्ही घेताय.
हां अँटायस्टिक फक्त चालू आहे.
डी फक्त बंद आहे तुमचा.
हां बंद आहे.
एकंदरीत तुम्ही आमच्या प्रोडक्टमुळे समाधानी आहात.
हे पूर्ण समाधान आहे.
Okay okay. धन्यवाद सर.